कोल्हापूर शहर हे पूर्ण पाण्याखाली गेले आहे. जवळपास 30 ते 35% पाणी कोल्हापूर शहरामध्ये गेले आहे. आपण पाहता आता एकदम कसा मुसळधार पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी आणि पंचगंगा नदीला पाणी जास्त सोडल्यामुळं हा पाऊस आहे आणि कोल्हापूर भागात पूर्ण सध्या एकदम पाऊस जास्त आहे. त्या कारणामुळं तिथे पंचगंगा नदीला एकदम अतिपूर आलेला आहे. धरणातून पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी हे 48 फुटापर्यंत गेलेले आहे. त्या कारणामुळे कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास पाहिला असता 30% पाणी हे कोल्हापूर शहरामध्ये शिरलं आहे. फक्त काही भाग हा पाण्याने व्यापलेला नाही. कोल्हापूरला एकदम समुद्राचे रूप आलेले आहे. पाहिला असता कोल्हापूर जिल्ह्यात पहिला मजला हा पाण्याखाली गेलेला आहे. जवळपास 7 ते 8 फूट पाणी हे कोल्हापूर शहरामध्ये आलेले आहे. हे एकदम अति नुकसान झालं आहे कोल्हापूर शहराचं. तसेच आपण पाहतात कोल्हापूर शहरातील दृश्य, ते अति नुकसान झालं आहे. सर्व उपयोगी वस्तू पहिल्या मजल्यातल्या पूर्ण खराब, पाण्याने खराब झाल्या आहेत. सध्या लोकांना पहिल्या मजल्यातील लोकांना हलवण्यात आलेले आहे. आपण हे दृश्य पाहतात. खूप भयान अशी परिस्थिती कोल्हापूर शहरामध्ये झाली आहे. सध्या तेथे आणखीन संततधार असा पाऊस चालू आहे आणि पाणी पातळी कोल्हापूर शहराची वाढतच चालली आहे. कोल्हापूर शहराची एकदम भयान अशी परिस्थिती, खूप बिकट परिस्थिती आहे. पूर्ण पहिला मजला हा पाण्याखाली काही ठिकाणी गेलेला आहे आणि काही ठिकाणी जवळजवळ 3 ते 4 फूट पाणी आहे. काही भागातच फक्त वाहतूक ही सुरळीत आहे थोड्याफार प्रमाणात, पण तेथे पण वाहतुकीस बंदी केलेली आहे, कारण त्या ठिकाणचे रस्ते हे जाम होऊ शकते.
पंचगंगा नदीला 48 फूट पाणी हे सध्या वाहत आहे. त्यामुळं धोक्याची पातळी पंचगंगा नदीने ओलांडली आहे. त्या कारणामुळे कोल्हापूर शहरामध्ये पाणी हे सध्या आणखी चढतच आहे. तरी कोल्हापूर शहराला एकदम भीती आहे. हे आपण दृश्य पाहत आहात कोल्हापूर शहराचे आहे. कोल्हापूर शहरामध्ये एकदम भयान अशी परिस्थिती आहे. पूर्ण रस्त्यावर पाणी, घरात देखील पहिला मजला पाण्याखाली गेलेला आहे. एकदम खूप असा माती जोरदार या ठिकाणी पाऊस कोल्हापूरच्या आसपास पडत आहे आणि तेथील पाण्याचा प्रवाह हा जास्त वाढतच आहे. सध्या पाणी हा 48 फुटापर्यंत गेलेले आहे. त्यामुळं कोल्हापूर शहराला आणखीन तरी सध्या तरी आणखीन धोका असण्याची शक्यता तेथील विभागाने दिली आहे. कोल्हापूर शहराचे दृश्य, तेथील रस्ते देखील सर्व बरेचसे बंद केलेले आहेत. बिकट अशी परिस्थिती सध्या कोल्हापूर शहराची आहे. कोल्हापूर शहरातील रस्त्यांना नद्याचे स्वरूप आले आहे. एकदम समुद्राचं पहा, एकदम अति समुद्रासारखे पाणी. पहा लोकांचे हाल कसे चालले आहेत.